अ, माझं नाव अण्णासाहेब नारायण शिरसाट. या ठिकाणी मी एका शाळेचा मुख्याध्यापक आहे, काही शाळांचा संस्थाचालक आहे आणि गतवर्षीच यावर्षी पंचवार्षिकला मी या गावचा अरणविरा, जोमदार दांडा आणि दगडखेल ग्रुप ग्रामपंचायतचा सरपंचपती म्हणून या ठिकाणी माझी निवड झालेली आहे. या ठिकाणी गावामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे उत्कृष्टपणे कामं चालू आहेत आणि यापुढे मी करीत राहील.
आष्टी तालुक्यातील अरणविरा या गावचे विद्यमान सरपंच अण्णासाहेब शिरसाट यांचे कार्य या भागामध्ये उल्लेखनीय आहे. सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये या सुप्रसिद्ध व्यक्तिमत्वाने आपल्या कामातून आपली ओळख निर्माण केलेली आहे. जिद्द, मेहनत आणि चिकाटीने त्यांनी विविध क्षेत्रामध्ये यश मिळवलेले आहे. आमदार सुरेश अण्णा धस आणि पंकजाताई मुंडे यांना आदर्श समजून ते कार्य करतात. शिक्षक, मुख्याध्यापक, संस्थाचालक आणि सरपंच अशा विविध भूमिका चोखपणे पार पाडत आहेत. न थकता आणि न चिडता, न डगमगता मोठ्या धाडसाने त्यांनी हा प्रवास यशस्वी केलेला आहे. म्हणून अशा या धाडसी, संयमी, हुशार आणि कर्तबगार व्यक्तिमत्वाचे अण्णासाहेब शिरसाट यांच्या आजवरच्या यशस्वी जीवनकार्यावर प्रकाश टाकण्याकरिता आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा. News one Maharashtra वाहिनी.
तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. मला असं वाटतं की आपण उगाच म्हणतो की मला कोणीतरी घडवलं पाहिजे, मला कोणीतरी नोकरीला लावलं पाहिजे, मला कोणीतरी मदत केली पाहिजे. आपण जेव्हा दुसऱ्याकडनं अपेक्षा ठेवतो तेव्हा त्या अपेक्षा पूर्ण होतीलच असं नाही. मला असं वाटतं की माणसाने अपेक्षा ठेवाव्या त्या फक्त स्वतःकडून, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे जर आपल्याला सत्य करून दाखवायचं असेल तर आपल्याला लढावं लागतं, झगडावं लागतं, प्रयत्न करावा करावे लागतात. कारण प्रयत्नांती परमेश्वर असतो.
परमेश्वर.
कण रगडिता वाळूचे तेलही गळे, कारण प्रयत्न करत राहा. आणि असेच पहिल्यापासून प्रयत्न करत असलेले अगदी जिथं गेले तिथं यश मिळालं, प्रामाणिकपणे काम केलं, पैसा हा गौण ठेवला, पण मला काम करायचे, चांगलं काम करायचं आहे. अगदी एक शिक्षक, मुख्याध्यापक ते संस्थाचालक आणि आत्ता या ठिकाणी अरणविरा या गावचे विद्यमान लोकप्रिय युवा सरपंच हा प्रवास आहे. ते सांगतायत की माझ्यासमोर या ठिकाणी जर काही आदर्श असेल तर ते म्हणजे सर्वप्रथम आजी आजोबा, आई वडील, नाही का. आणि राजकारणामध्ये जर कोणी आदर्श असेल तर ते म्हणजे या ठिकाणी पंकजाताई मुंडे, माननीय आमदार सुरेश अण्णा धस साहेब यांना मी माझा आदर्श मानतो आणि मला चांगलं काम करायचं आहे, कारण मला पदापेक्षा सुद्धा माझी पत महत्त्वाची वाटते.
सुरेश अण्णा धस,
सर, या ठिकाणी मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून, अगदी काहीच नव्हतं नाही का, अरणविरा या गावामध्ये जे तुमचं जे कुटुंब आहे, शिरसाट कुटुंब, काय सांगाल नेमकं की बालपण नेमकं कसं होतं, काय कसा प्रवास आहे नेमका तुमचा,
हं. हं. या ठिकाणी अरणविरा गावामध्ये, आमचं गाव अरणविरा, यामध्ये माझं कुटुंब म्हणजे अतिशय शेतकरी कुटुंब आणि माझा जन्म शेतकरी कुटुंबामध्ये झाला, परंतु माझ्यावरती जे संस्कार झाले ते माझ्या आजी आजोबांचे संस्कार अतिशय छान प्रकारे झाले.
काय नाव तुमच्या आजी आजोबांचं?
माझ्या आजीचं नाव आहे साखरबाई विठ्ठल शिरसाट आणि आजोबाचं नाव आहे विठ्ठल पाटील शिरसाट.
मला असं वाटतं की विठ्ठल आजही पाठीशी आहे आणि आजीचं नाव साखरबाई नाही का, तुमच्या तोंडामध्ये जी साखर आहे, जो गोडवा आहे, ती आजी आहे असं मला वाटतं.
हो आहे. साखरबाई, हो. हो, येस, बरोबर.
वा, कारण संस्कार ही काही वाटण्याची विकण्याची गोष्ट नाही, तर संस्कार ही रुजवण्याची गोष्ट आहे.
नाही.
बा विठोबा या ठिकाणी विठ्ठलाची भक्ती आपण करतो, साक्षात यांच्या घरामध्येच पांडुरंग नाही का, आजोबा विठ्ठल आणि आजोबाने आणि आजीने इतके चांगले संस्कार दिले की ते आजही विसरलेले नाहीत. काय सांगाल नेमकं की काय नेमकं त्यांच्या आठवणी दोघांच्या?
आठवणी म्हणजे मी ज्यावेळेस शाळेत जात होतो की मला त्यांनी सांगितलं असेल फक्त तू शाळेत जा आणि तू शिक्षण घे, तू बाकीचं कुठल्याही प्रकारचं काम करायचं नाही, ना जनावरांकडे जायचं नाही, ना शेती पाहिजे नाही, तू शिक्षण म्हणजे शिकलाच पाहिजे, एवढंच त्यांचं ध्येय होतं.
वा, मला असं वाटतं की आजोबांचं तुम्ही ऐकलात नाही का, आणि चांगलं झालं.
ऐकलं, हो, चांगलं झालं,
मग जुनी जाणती माणसं चांगलं सांगायची, त्यांचं ज्या ज्या लोकांनी ऐकलं त्यांचं चांगलं झालं. अगदी आजोबा सांगायचे की शाळेत जा, रानातलं काम करू नकोस, किंवा त्यासाठी आम्ही आहेत नाही का, आणि मग तुम्ही शिकत गेलात.
करायचं नाही, हो, शिका,
तर एक विचार असं वाटतं की शिकताना म्हणजे शाळा कुठल्या कुठल्या आपण निवडल्या, म्हणजे लाभलेले गुरुजन तुमचे असतील किंवा एकूणच तुमचा मित्रपरिवार असेल, ते सांगा सर.
हो. आता शिक्षण घेत असताना आईवडील तर कष्ट करत होते, परंतु कुठली गोष्ट माझ्या आईवडिलांनी मला कमी केली नाही. ज्या ठिकाणी मला शिक्षणासाठी जे काही लागेल ते माझे आईवडील मला पुरवत होते. या ठिकाणी जिल्हा परिषदेचं शिक्षण माझं अरणविरा जिल्हा परिषद शाळेमध्ये झालं. या ठिकाणी आमचे अतिशय चांगले गुरु शिक्षक असे बडे गुरुजी म्हणून होते. बडे गुरुजीनंतर वामन सर म्हणून होते आणि नंतर आमच्या गावातलेच असे की ज्यांचं नवीनच डी एड झालं होतं, परंतु त्यांना मुलांना शिकवण्याचा चांगला ध्यास होता, असे संदीप गुरुजी, असे चांगल्या प्रकारचे मला आदर्श गुरु या ठिकाणी शाळेमध्ये भेटले.
वा, की ती माणसं नशीबवान की ज्यांना गुरुजन चांगले मिळतात नाही का.
हो, बरोबर.
कारण गुरु म्हणजे गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा.
गुरुदेव महेश्वरा.
कारण शाळा म्हणजे फक्त शाळा नसते, तर ते एक ज्ञान मंदिर आहे आणि अशा ज्ञान मंदिरामध्ये आपल्याला चांगले गुरुजन लाभले तर आपण चांगलं घडतो.
ज्ञान मंदिर.
मला असं वाटतं की साहेब तुम्ही सरपंच नंतर आहात आणि आधी गुरुजी आहात नाही का, चांगले गुरुजी आहात.
चांगलं. गुरुजी, हो. हां.
तर कधी असं वाटलं होतं का की आपण शिक्षक होत, म्हणजे त्या काळामध्ये असं?
असं नाही, पण वाटायचं की आपण राजकारणी नक्की हो. कारण मी ज्यावेळेस माझे वडील विचारायचे तुला काय व्हायचं, तर मी बोलायचो की मला वकील व्हायचं आहे.
वा.
हां, म्हणजे राजकारणाची सुरुवात वकिलापासून जी होती.
म्हणजे वडील वडील विचारायचे की काय व्हायचं, तुमचं उत्तर ठरलं होतं.
हां, काय व्हायचं, उत्तर होतं की मला वकील व्हायचं आहे.
मग काय असं झालं की मग तुम्ही अगदी शैक्षणिक क्षेत्राकडे वळाला?
हां, मग असं झालं की पुढं ज्यावेळेस माझं उच्च माध्यमिक शिक्षण झालं, उच्च माध्यमिक शिक्षण झाल्यानंतर पुन्हा माझे वडील माझे वडील म्हणायचे की गावामध्ये संदीप गुरुजी, बाळू गुरुजी एका घरामध्ये दोन शिक्षक आहेत. माझी एक इच्छा आहे की आपल्या घरामध्ये पण दोन शिक्षक व्हायला पाहिजे, त्यांचा आदर्श घेऊन तुम्ही पण शिक्षक व्हा.
वडिलांची इच्छा होती की आपला मुलगा, आपला अण्णा शिक्षक व्हावा आणि मला असं वाटतं की तुम्ही वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं नाही का?
वडिलांची इच्छा होती शिक्षक व्हा. हां, शिक्षक व्हा. पूर्ण केलं. हो.
बरं, मग एक विचारावंसं वाटतं की मग एक शिक्षक म्हणून तुम्ही जे काम केलं आहे मला ते ऐकायचं आहे. पहिली अपॉइंटमेंट कुठली होती नेमकी?
हां, शिक्षक म्हणून मी ज्यावेळेस माझा डी एडला नंबर लागला, डी एडला नंबर लागल्यानंतर माझं D Ed S P college Pune येथे पूर्ण झालं आणि पूर्ण झाल्यानंतर केज निवासी मुकबधीर विद्यालय केज या ठिकाणामध्ये जनाथ शिक्षण प्रसारक मंडळाचं त्याचे अध्यक्ष विकास कदम होते आणि आजही आहेत त्या ठिकाणी ते, की त्यांनी मला ताबडतोब दोन हजार सातला जॉईनिंग दिली आणि माझं काम आणि माझं बोलणं माझं सगळं त्यांनी पाहिलं, त्यानुसार त्यांनी मला डायरेक्ट मुख्याध्यापकवरती जॉईनिंग केली आणि मी त्या शाळेचा मुख्याध्यापक होतो. माझ्याकडे तिथं त्या ठिकाणी सत्तर कर्मचाऱ्याचा स्टाफ होता.
म्हणजे सुरुवात जी झाली ते सहशिक्षक आणि मुख्याध्यापक नाही का?
हो, सहशिक्षण. हो.
मग संस्था काढणं, कारण मी जे बोलतोय आता, कारण संस्था काढणं एवढं सोपं नाही, नाही का?
बरोबर बरोबर, खूप आवड.
कुठलंही रोपटं लावणं सोपं नसतं, ते वाढवणं फार अवघड आहे नाही का? मग संस्था काढणे किंवा आपण संस्था काढू शकतो हा कॉन्फिडन्स कसा आला आणि इकडं कसे म्हणजे शिरलात तुम्ही?
हां, मुख्याध्यापक काम करत असताना ऑफिशियलचं काम करण्याचा सगळा अनुभव आला आणि ज्या ठिकाणी जे आपण काम करतोय, अपंगाची सेवा करतोय, त्या ठिकाणी या अपंग मुलासाठी आपणही काहीतरी करावं ही मनात कल्पना आल्यानंतर मी पहिली शाळा दोन हजार दहाला शाळा पहिली काढली.
अच्छा.
आज या ठिकाणी माझ्या तीन शाळा आणि दोन वसतिगृह अतिशय चांगल्या प्रकारे, सुंदर प्रकारे चालू आहे.
अगदी विचारावंसं वाटतं की ज्या वेळेला तुम्ही सहशिक्षक, मुख्याध्यापक आणि आता संस्थाचालक नाही का, तर एक संस्थाचालक म्हणून काय कसं लक्ष असतं नेमकं?
हो,
कारण मुख्याध्यापक म्हणजे फक्त शाळेपुरतं असतं नाही का, आणि संस्थाचालक म्हणजे अगदी सगळीकडे लक्ष द्यायचं असतं आपल्याला.
बरोबर बरोबर, सगळीकडे.
तर हा जो व्याप आहे, जे कामाचं जे काही नियोजन आहे ते कसं असतं नेमकं?
आता कामाचं नियोजन यामध्ये मी काय करतो की जे शाळेचे मुख्याध्यापक आहेत त्यांची महिन्यातून किमान दोन वेळा मी बैठक घेतो आणि त्या बैठकीमध्ये पूर्ण महिनाभर काय काम करायचं आहे, की कशा प्रकारे तुम्हाला काम करायचं आहे, या ठिकाणी मुलाला कोणत्या सोयीसुविधा सवलती द्यायच्या, कर्मचाऱ्याला कशा प्रकारे हँडल करायचं आहे, हे सर्व त्या बैठकीमध्ये मी त्यांना सांगतो.
अच्छा.
आणि एक बैठकी कर्मचाऱ्यांची घेतो की त्यांना कुठल्या अडचणी आहेत का, त्यांना काही अडचणी असेल तर त्यांच्या अडचणीसुद्धा मी सॉल्व्ह करतो आणि अतिशय चांगल्या प्रकारे कर्मचारी, मुख्याध्यापक सर्वजण चांगलं काम करत आहेत.
मला असं वाटतं की नियोजन चांगलं असेल की मग कुठलंही काम सक्सेस होतं नाही का?
सक्सेस होता.
सर, एक विचार असं वाटतं की अगदी शाळा उभ्या केल्या, अगदी वसतिगृह उभे उभे केले, अनेक विद्यार्थी, शिक्षक या ठिकाणी तुमच्या अंडरखाली काम करतायत, तुम्ही स्वतः एक आदर्श गुरुजी आहात. मग एवढं सगळं अगदी चाललं होतं, मग राजकारणामध्ये काय यावं असं वाटतं, म्हणजे राजकीय आखाड्यात कसे आलात?
हां
<laughs> तसं गुरुजींनी आलं पाहिजे नाही का?
हां तर या ठिकाणी असं वाटायचं की आपलं गाव आहे, हे गाव नुसतं आदर्श गाव आरणविरा वगैरे असं जर म्हणलं आपण चालणार नाही. प्रत्यक्षात तर ते आपलं गाव आपला आदर्श बनवायचं असेल तर आपल्या चांगल्या सर्वांनी सुशिक्षित लोकांनी या राजकारणामध्ये यायला पाहिजे. हा पहिला मुद्दा माझा, की सुशिक्षित लोक जर गावात राजकारणात आले तर गाव नक्की सुधरेल. त्या हेतूने मी माझा सर्व कामाचा व्याप असून सुद्धा या गावाला चांगलं सुंदर सुजलाम सुफलाम बनायचं या हेतूने मी राजकारणामध्ये आलो.
राजकारणात नुसते आलात नाही तर तुम्ही आलात, तुम्ही पाहिलं आणि तुम्ही जिंकलं नाही का?
हो,
म्हणजे हे सगळ्यांना जमत नाही साहेब, कारण आज या अरणविरा या गावात आल्यानंतर तुमचं ग्रामपंचायत कार्यालय, तुमचं स्वतःचं वैयक्तिक संपर्क कार्यालय आहे नाही का, जे की संपर्क कार्यालय फक्त तालुक्यात आपल्याला पाहायला मिळतं.
बरोबर, हो, बरोबर
तसं तुम्ही गावात अगदी चोवीस तास अगदी तुमचं ऑफिस अगदी तत्पर असतं की कुठल्याही ग्रामस्थाच्या काहीही अडचणी असतील तर त्या आपण तत्परतेने सोडवतात.
बरोबर.
तर अगदी या अरणविरा या गावासाठी आणि याला एक जोडून एक आणखी गाव आहे नाही का?
हो, जोमदार आहे, तागडकेला आहे.
येस. हां, तर मग या गावामध्ये काम करत असताना म्हणजे पहिलं प्राधान्य कशाला दिलं तुम्ही आणि आज कशा पद्धतीने काम सुरू आहे?
यामध्ये मी प्रथमतः या गावातील सर्व मायबाप जनतेचे मी आभारी मी आभारी आहे मायबाप जनतेचा, की ज्यांनी माझ्यावर अतिशय प्रेम केलं, ज्यांनी मला भरभरून प्रकारे साथ दिली आणि या ठिकाणी मला संधी दिली. तर मी या ठिकाणी जोमदार दांडा असू द्या, अरण्य असू द्या, तागडखेल असू द्या, या तिन्ही गावामध्ये प्रत्यक्षपणे जाऊन तिथल्या लोकांच्या काय अडीअडचणी येतात हे मी समजून घेतो. या ठिकाणी मी या ऑफिसमध्ये दोन कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. या ठिकाणी एक भागवत महाराज म्हणून आहेत, त्यांची एक नियुक्ती केली आहे स्वखर्चाने माझ्या, आणि सुधीर शिंदे दुसरे यांची एक नियुक्ती केली आहे की त्यांनी त्यांना मी स्वखर्चाने, माझ्या ग्रामपंचायतचा विषय नाही, माझ्या स्वखर्चाने मी त्यांची या ठिकाणी नियुक्ती केली आहे आणि त्यांना चोवीस तास या ठिकाणी क लोकांचे प्रश्न समजून घेऊन ते सोडवण्याचं काम त्यांच्यावर मी सोपवलेलं आहे.
स्वखर्चाने केली. अभिनंदन.
ज्या ठिकाणी अडचण येत आहे त्या ठिकाणी मी तर उभाच आहे.
निश्चित, जिथं कमी तिथं आम्ही आहेतच नाही का?
हो, आहेच.
वा, मला असं वाटतं की यासाठी गावावर प्रेम पाहिजे नाही का तुमचं?
हो, प्रेम पाहिजे.
अगदी त्या खुर्ची करता किंवा सत्तेकरता तुम्ही काम करत नाही, तर या गावातील माणसं, या ग्रामपंचायत अंतर्गत येणारे जेवढे नागरिक आहेत ते सगळे ग्रामस्थ आपले आहेत, आपले कोणीतरी लागतात ते, आणि या हिशोबाने यांची सेवा सुरू आहे.
हां. नाही नाही, आपले आहेत. हो हो. सेवा.
मी म्हणेल की तुम्ही नशिबवान नाही तर गावकरी नशिबवान आहेत की ज्यांना एवढा चांगला सरपंच भेटला नाही का.
हां, बरोबर. सर.
मला साहेब विचारावंसं वाटतं की अगदी काम करत असताना म्हणजे राजकारणामध्ये आपण जेव्हा येतो तेव्हा कोणतरी आपल्याला गॉडफादर लागतो किंवा कोणातरी मार्गदर्शन लागतं नाही का.
बरोबर.
तर तुमचे मार्गदर्शक सन्माननीय अगदी या आष्टी विधानसभा मतदारसंघातील लोकप्रिय व्यक्तिमत्व आणि विधान परिषदेचे विद्यमान आमदार सुरेश अण्णा धस साहेब, त्याचबरोबर युवा नेतृत्व जयदत्त भैया धस सर, आणि या पूर्ण महाराष्ट्राला ज्यांची ओळख आहे, नव्हे भा भारतभर ज्यांची ओळख आहे अशा सन्माननीय भाजपाच्या पंकजाताई मुंडे याही आपल्या मार्गदर्शक आहेत.
हो. जयदत्त सर. हो.
तर काय सांगाल नेमकं की या सगळ्या मोठ्या व्यक्तींचं तुम्हाला कशा प्रकारे मार्गदर्शन लाभतं?
अतिशय चांगल्या प्रकारचं मला मार्गदर्शन मिळत आलेलं आहे आणि आज जो काय मी या ठिकाणी आहे राजकारणामध्ये तर त्यांच्या आशीर्वादामुळेच आहे.
हो, निश्चितपणे. म्हणजे आदरणीय ताई आणि धस साहेबांच्या माध्यमातून काम सुरू आहे.
धस साहेब. हो हो.
आणखी काय द्यायचं गावाला नेमकं?
या ठिकाणी गावासाठी मी कुठल्याही प्रकारची सेवा देण्यासाठी तयार आहे. कुठलंही त्या ठिकाणी रस्ते असतील, लाईट असेल, ती तात्पर सोडण्याचं काम या ठिकाणी आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांना डीपीचा प्रश्न असला तर मी स्वतःच्या स्वखर्चाने त्याला डीपी दिलेली आहे.
वा, छान,
ज्या ठिकाणी लाईट नाही त्या ठिकाणी स्वतः मी स्वखर्चाने तिथं पोल लाईटचं काम केलेलं आहे. त्या ठिकाणी स्वातंत्र्य भारत स्वातंत्र्य झाल्यापासून ज्या ठिकाणी लाईट लागली होती त्या वस्तीला मी लाईट लावलेली आहे स्वखर्चातून.
बहुत बढिया, छान. पाहिले आपण की बऱ्याच वेळेला काय असतं, मी मगाच उल्लेख केला की जेव्हा आपल्याला सत्ता मिळते किंवा खुर्ची मिळते तेव्हा पाच वर्ष आपले अगदी असेच गेलेले असतात आणि आपण प्रत्येक वेळी दुसऱ्याला दोष देतो. परंतु अण्णासाहेब शिरसाट सर गुरुजी हे असं व्यक्तिमत्व आहेत की जे वाट पाहत नाहीत की लागतंय ना चला माझे पैसे घ्या, म्हणजे माझे पैसे खिशातले पैसे देणारी माणसं फार कमी आहेत नाही का. अगदी शासनाच्या योजना आणणं, त्या राबवणं, ते खर्च करणं वेगळं, त्याचा रेकॉर्ड ठेवणं वेगळं, परंतु स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करणारे सरपंच फार कमी आहेत. आणि त्याच्यामध्ये निश्चितपणे अरणविरा या ग्रामपंचायतीचे विद्यमान युवा सरपंच सन्माननीय अण्णासाहेब शिरसाट गुरुजी यांचा नंबर लागतो. सर, मी एवढंच म्हणेल की तुम्ही तुमच्या स्वप्नातलं जे गाव पाहिलेलं आहे अरणविरा किंवा ही ग्रामपंचायत आणि याला जोडून जे गाव आहेत ते निश्चितपणे एक आदर्श गाव तुम्हाला बनवायचं नाही का, आणि त्या दृष्टीने तुमची वाटचाल सुरू आहे.
बरोबर. बनवायचं वाटचाल सुरू आहे.
तुम्हाला तुमच्या वाटचालीसाठी, पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी आदर्श प्रामाणिक सरपंच, मी आदर्श आणि प्रामाणिक या दोन्ही गोष्टी बोलतोय, कारण आदर्श म्हणजे त्यांना गाव आदर्श करायचं आहे आणि स्वतः ते एक आदर्श शिक्षक आहेत, प्रामाणिक आहेत, चारित्र्य संपन्न आहेत, गुणी आहेत आणि एवढं सगळं रसायन, एवढं सगळं एकत्र एका व्यक्तीमध्ये आहे आणि ती व्यक्ती म्हणजे या अरणविरा ग्रामपंचायतचे सरपंच अण्णासाहेब नारायण शिरसाट सर. सर, निश्चितपणे तुम्ही आणखी खूप चांगलं काम कराल यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. निश्चित अशी मुलाखत आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News One Maharashtra channel. धन्यवाद. आई, तुमचा मुलगा अण्णा गुरुजी सरपंच बी आहेत, गुरुजी बी आहेत, हां, कसं घडवलं नेमकं?
हा. हा. काम करून त्याला मोठा.
बर, काय काय काम केलं?
ऊस तोडा.
बर.
ऊस तोडून मोठा केला.
हां, काय आणखी म्हणजे काय काय नेमके कष्ट घेतले की जेणेकरून चांगली मुलं घडली तुमची? काय संस्कार केले नेमके?
आता ऊसातच बाळातीन झालेली आहे.
हां,
ऊसातच जन्म झाला त्याचा.
मग आता अण्णा गुरुजी तुम्हाला सांभाळतात का? चांगलं सांभाळतात का? बर बर बर.